क्लासिक व्हील कंपनीचे मालक आणि संबंधित ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल करावा, मनसेची मागणी. Ahmednagar MIDC येथील क्लासिक व्हील या कंपनीमध्ये दिनांक 7/9/2024 रोजी तीन युवकांचे आपापसात भांडण सुरू असताना प्रिन्स कुमार या परप्रांतीय कामगाराच्या पार्श्वभागामध्ये एअर प्रेशर पाईप घालून हवा सोडल्याने त्याचा मृत्यू झाला होता आणि ही घटना क्लासिक व्हील कंपनीच्या आवारात घडली होती. कंपनीचे मालक आणि संबंधित ठेकेदार यांनी या युवकांची कुठल्याही प्रकारची शहानिशा अथवा गुन्हेगारी पार्श्वभूमी न तपासता कामावर ठेवले आहे. त्यामुळे कंपनीचे मालक, संबंधित ठेकेदार देखील या घटनेस तितकेच जबाबदार असल्याचा आरोप मनसेने केलाय. दरम्यान संबंधित कंपनी मालक, ठेकेदार यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा कामगारांच्या हितासाठी या कंपनीवर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा मनसे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ यांनी दिलाय.
महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने साधारण 7 तारखेला MIDC मध्ये एक क्लासिक व्हील कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये या ठिकाणी असलेले प्रिन्स कुमार यादव, वय वर्ष त्याचं 19 या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. तर त्या कंपनीमध्ये सकाळीच्या वेळेस साधारण 5:45च्या वेळेस काम करत असताना इतर जे दोन कामगार होते त्यांनी एअर प्रेशर गनच्या जे हवा भरायचं मशीन असतं त्याचा वापर करून या ठिकाणी जे कामगार या ठिकाणी प्रिन्स कुमार यादव होता त्याच्या पार्श्वभागात एअरगनने हवा भरल्यामुळं तर त्या ठिकाणी त्याचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे, असं त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. याच्या बाबतीत महाराष्ट्र निर्माण सेनेने चौकशी करावी म्हणून या ठिकाणी असलेले कामगार आयुक्त असतील, या ठिकाणचे फॅक्टरी इन्स्पेक्टर असतील, त्याचबरोबर या ठिकाणी जे तपास ज्यांच्याकडे आहे असे MIDCचे जे पोलीस स्टेशन आहे त्यांच्याकडे जो तपास आहे यांना या सगळ्या घटनेची सखोल चौकशी करावी याच्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेनेने या ठिकाणी निवेदन दिलं होतं. आणि या अनुषंगाने त्या जो प्रकार या ठिकाणी झालेला आहे त्या प्रकाराला या ठिकाणी असलेले कंपनीचे मालक, या ठिकाणी असलेले मॅनेजर, या ठिकाणी असलेले ठेकेदार हे सर्व लोक या ठिकाणी संबंधित असताना सुद्धा फक्त त्या दोन लोकांवरच या ठिकाणी गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र निर्माण सेनेने याच्या बाबतीत बरेच दिवसापासून पाठपुरावा चालू आहे. सगळे काही जी यंत्रणा असते की जी ज्या ठिकाणी आपले पत्रव्यवहार व्हायला पाहिजे आणि जे जे कामगार या ठिकाणी अशा पद्धतीचे, म्हणजे हा एकटाच अपघात नाहीये, याच्या रोजच कुठल्या ना कुठल्या माध्यमातून MIDC मध्ये असे प्रकार या ठिकाणी होत असतात. याचा कुठेतरी वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेनेने हा प्रयत्न या ठिकाणी चालवलेला आहे. महाराष्ट्र निर्माण सेनेची याबाबत भूमिका या ठिकाणी प्रकार आहे की काही करून या ठिकाणी जे मालक आहेत आणि ठेकेदार आहेत आणि त्या ठिकाणचे मॅनेजर आहेत त्यांच्यावरच गुन्हा या ठिकाणी दाखल झाला. याच्या बाबतीत मान्य या ठिकाणची SP साहेबांनाही आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन चर्चाही केलेली की आपण संबंधितांना आदेश या ठिकाणी देऊन मालकावर या ठिकाणी गुन्हा दाखल करावा, अन्यथा महाराष्ट्र निर्माण सेनेला आम्ही एक इंटिमेशन देतोय, विनंती करतोय, अन्यथा महाराष्ट्र निर्माण सेनेला या लोकहितासाठी आम्हाला रस्त्यावर यावं लागेल आणि या ठिकाणी असलेले जे कामगार आहेत त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न करणार.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahmednagar.